हॅलो फ्रेंड, Vijayshri ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात पहिलं तर गुड मॉर्निंग, कारण आम्ही खूप सकाळी उठलो आहे आज. तर का उठलो आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर इकडं मुलं असं चालू आहे आणि आज सकाळी आम्ही चार वाजता उठलेलो, कारण तुम्हाला तर माहिती आहे धीराचं लग्न आहे आणि गावी जायचं सगळं प्लॅनिंग वगैरे चालू होतं, बॅगा वगैरे सगळं भरलेल्या. तर आता निघालोत आम्ही. तर
हे दाखवायचं राहिलं.
तर तनिष्काला घड्याळ घेतलेलं आहे बघा त्याच्या पप्पानी, बड्डे गिफ्ट आहे तिचं. हा, तर स्मार्ट वॉच घेतलं तिला नॉईस कंपनीचं. काल आणलं त्यांनी, परवा दिवशी आम्ही शोधलं पण त्या दुकानात नव्हतं तिकडे, त्याच्यामुळे मग ते राहिलं आणि मग काल तिला घेऊन आलो. तर मॅडम तयार झालेल्या, त्या दोघं तिकडे तयार झालेले आहेत. आणि गणपतीचं मंदिरमध्ये गणपतीची स्थापना झालेली आहे.
अरे कशी लाईट आहे रे ते.
त्या दिवशी मी तुम्हाला बोलेल ना गणपतीच्या पाया पडायला गेलेले किल्ल्यावर म्हणून, पण तो ब्लॉग बनवायला बनवलेला, पण काय झालं माहिती आहे, मोबाईल पूर्ण रिसेट झाला, त्याच्यामुळे तो ब्लॉग वगैरे डिलीट झाला, त्याच्यामुळे मी टाकू नाही शकले तो ब्लॉग, त्याच्यामुळे तो टाकला नाही. तर ठीक आहे, आता सकाळी एवढी अजून पण सकाळी बघा उजेड नाही पडलेला, अजून एवढा उजेड नाही पडलेला पाहिजे तेवढा. आता वाजलेले आहेत सहा, सहा ते सव्वा सहा झालेले आहेत, तरी पण अंधारच आहे अजून. तर तर हे बघा, ही गणपतीची स्थापना झालेली आहे, तिथं गणपती बाप्पा बसलेले आहेत तिथे बघा, आणि घंटी पण लावलेली आहे आणि मंदिरावरती लाइटिंग वगैरे मस्त केले, म्हणजे काम वगैरे बाकी आहे अजून मंदिराचं, पण तरीही स्थापना वगैरे केली आहे गणपतीची, कारण खूप दिवस झाले तिथं साईडला ठेवले होते ना, मग आता इथे आता त्यांच्या जागेवर ठेवले त्यांना.
आणि कलर
तर कलश आहे बघा वरती जो लावला ना तो कलश खेळायला चालू आहे सकाळी सकाळी. यार पळू नका.
पकडलं. पहिल्यांदा खेळायला.
आम्ही आंघोळ वगैरे केली, तन्मयने आंघोळ केली सकाळी सकाळी साडेचार वाजता, नाही पाच वाजता. आरोहीने आंघोळ केली पाच वाजता, मस्त गरम गरम पाण्याने आंघोळ केली ना.
आता चार, आता थंडी वाजते ना.
हा बाहेर आलं तर तनिष तनिष्काने आंघोळ केली, मी त्यांनी सगळ्यांनी आंघोळ करून निघालो. हे बोलत होते की पोरांना कशाला घालते सकाळच्या थंडीचं, पण म्हटलं नको उगाचच गाडीमध्ये कसं फ्रेश राहायला पाहिजे ना पोरं जरा. अरे नको आरू,
थांब गोल गोल लाव. हे गोल.
जरा मुलं फ्रेश राहायला पाहिजे ना गाडीमध्ये, एवढा लांबचा प्रवास आहे म्हटल्यावर, म्हणून मग ते म्हटलं की राहू दे
तुम्हाला नाही पकडलेलं.
<laughs> आंघोळ घालते म्हणून. तनिष्का तिकडे गेले त्यांच्याकडे, तिकडे गेले ते चहा प्यायला, चहाचं हॉटेल आहे ना बाहेर.
बस एक ही दे दो, एक ही दे दो. एक ते खाऊन थोडं पाणी पिया आणि चहा प्या. ये खा, चाय पिया. ले. तुला चाय घ्यायचा आहे? उसको भी थोड़ा दे दो.
नहीं पूरा उसको प्लेट है ना, चाय के साथ में।
निघता निघता उजेड झाला, एवढा वेळ झाला. तर आता ठीक आहे, चालेल.
हे बघा किती वाजले सकाळचे.
कारण ह्यांचं चहा पाणी, मग ते एक चहा पित होते, मग मुलं बोलले आम्हाला पण प्यायचं आहे, म्हणून मुलांना पण चहा वगैरे दिला, त्याच्यामध्ये वेळ झाला.
सकाळचे. हे ना पण नाही दाखवले घरी. सात वाजले सकाळचे.
आणि हे बघा तन्मयची पण घड्याळ, तन्मयला पण घड्याळ घेतलं मी त्या दिवशी दादरवरून आणलेलं, तन्मयला आणि आरोहीला.
मम्मा.
हां, फक्त आता मला घड्याळ नाही आहे.
हम्म?
जा ना आता, आरोही गेली आले की. तर चला आता आम्ही निघतोय. कुत्र्यांची भीती वाटते. ठीक आहे, चला ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघा, कारण ट्रॅव्हलिंगचा असणार आहे आणि आता आम्ही निघतोच आहे. तर ह्याच्या पुढचे ब्लॉग आहेत ते गाव गावचेच असणार आहेत, कारण लग्न आहे तर लग्नाचे वगैरे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होतीलच म्हणा. तर चला बाय, हा व्हिडिओ इथेच थांबवतो, छोटासा व्हिडिओ. Okay bye.